बार वाजलेलो हा, त्याच्यामुळे आता पुढची जबाबदारी बुवांकडे सोपवतो आणि तुर्तास तुमची रजा घेतो. पण बुवांका सुद्धा एवढंच सांगणार माझा की तिसऱ्या बारीत तुम्ही जेवढे बोलणार तेवढे चौथ्या बारीत कोण जरी नसला तरी मी बोलणार, कारण माझ्या पाठी इतकी माणसं आहेत, माका अजिबात टेन्शन नाही. पण खरं सांगतो मंडळी, नाही मंडळी हे खरं नाही, बुवांबद्दल वाईट बोलायचा विषय नाही. मंडळी खरं सांगतो, आज भजन हे असंच झालं पाहिजे. आज मी सुद्धा बुवांना एकही वाईट शब्द बोललो का? एक पण बुवांना वाईट शब्द बोलून न ही बारी झाले. मी सुद्धा बोललो नाही, बुवा सुद्धा मला बोललो नाही. पण असं प्रेम असलं पाहिजे. भजन म्हणजे काय? भजन म्हणजे काय? एकमेकांची नुसती उणी धुणे काढणं म्हणजे भजन नाही, एकमेकाबद्दल प्रेम दाखवणं. आज विशाल मसूरकर बुवा एवढे मोठे आहेत, आज त्यांचं भजन एवढा चांगला, ही सांगण्याची ही मांडण्याची कुवत समोरच्या बुवा पाहिजे. नाही तर आता कसं चालला, मीच मोठो कोणतरी बुवा. आताची भजनामध्ये काय, मी मोठो, समोरच्या पाडून टाकायचा, समोरच्या काहीतरी बोलायचा, त्याचा भजन पूर्ण पाडून टाकायचा. हे सुतार बुवा अजिबात आणि पांचाळ बुवा आमची लहान हे कधीच करणार नाही, बरोबर ना? दुसऱ्याक मान सन्मान देऊनच आपण भजन करतो. या ठिकाणी गजर सादर, गवळण सादर करतो. या ठिकाणी आमच्या साहिलची फरमाईश आहे खास गवळण घ्यायची आहे आणि साहिलसाठी फक्त हे गवळण म्हणतोय मी. हे ना आ ना आ अरे कृष्णा, ही चाल कोणती आहे मंडळी बघा. गणराया गणराया राया, गणराया गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी. हो, त्याच्यावर ही गवळण. अरे कृष्णा अरे कृष्णा अरे कान्हा जाऊ दे बाजारी, अरे कृष्णा अरे कान्हा जाऊ दे बाजारी, अरे कृष्णा अरे कान्हा जाऊ दे बाजारी.
हे जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी रे, जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी.
हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी.
वाट माझी सोड कान्हा, गोकुळच्या रे कृष्ण मुरारी.
गोकुळ रे कृष्ण मुरारी, गोकुळ रे कृष्ण मुरारी.
व्याकुळ होऊनी विनविते तुझला, व्याकुळ होऊनी विनविते तुझला,
व्याकुळ होऊनी विनविते तुझला, व्याकुळ होऊनी विनविते तुझला.
व्याकुळ होऊनी विनविते तुझला, सोडी हट्ट हा तू श्री हरी. हरे कृष्ण.
हरे कान्हा जाऊ दे बाजारी.
हा.
हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी.
मथुरेची मी गवळण भोळी, खेळशी किती रे तू गिरिधारी.
खर्च किती रे तू गिरिधारी, खर्च किती रे तू गिरिधारी.
माठ दुधाचे डोई वरती, माठ दुधाचे डोई वरती,
माठ दुधाचे डोईवरती, माठ दुधाचे डोईवरती.
माठ दुधाचे डोई वरती, माठ दुधाचे डोई वरती, करू नको छेडा छेडी.
हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी.
हे नट नाटकी तू हरी गोविंदा, लावू नको मज बल त्या नादा.
लावू नको मज भलत्या नादा, लावू नको मज भलत्या नादा.
ला.
झूठ नहीं बोलना. नट नाटकी तू हरी गोविंदा, लावू नको माझ्या भलत्या नादा.
लावू नको माझ्या भलत्या नादा, लावू नको माझ्या भलत्या नादा.
किती समजावू तुला कन्हैया, किती समजावू तुला कन्हैया,
किती समजावू तुला कन्हैया, किती समजावू तुला कन्हैया,
किती समजावू तुला कन्हैया, संतोष वर्णी तुझी थोरी.
हरे कृष्णा
अरे कान्हा
जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी,
ए
जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी रे, जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा
कान्हा कान्हा
जाऊ दे अरे कान्हा जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा हरे कान्हा जाऊ दे बाजारी, कान्हा जाऊ दे बाजारी रे कान्हा जाऊ
जाऊ दे बाजारी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी शिर्डीवाले साईबाबांची एक कवाली थोडक्यात सादर करतो, दोनच चरणाची. आणि या ठिकाणी.